रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे सती नदीला पूर आलाय. कुरखेडा तालुक्यातील सती नदीवरील पुलाचं बांधकाम सुरू असल्यामुळे आंधळी वाघेडा मलदुगी मार्गे वाहतूक सुरू होती. मात्र पुलावर पाणी आल्यानं हा मार्ग सुद्धा आता बंद झालाय. त्यामुळे कोरची कुरखेडा तालुक्यातील जवळपास शंभर गावांचा संपर्क यामुळे तुटलाय. gadchiroli जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरती गोदावरी नदीवर उभारण्यात आलेल्या मेडिगट्टा कालेश्वर या धरणाचे पंच्याऐंशी दरवाजे उघडण्यात आलेत. यातून आठ लाख एकोणीस हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तेलंगणा सरकारनं उभारलेल्या आशिया खंडातील या सर्वात मोठ्या मेडिगट्टा कालेश्वर या भव्य धरणाचं ड्रोनच्या माध्यमातून घेतलेलं दृश्य न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी खास. एक किलोमीटर लांबीचा पंच्याऐंशी दरवाजे असलेला हे भव्य धरण आहे आणि गोदावरी नदीचं पाण्यानं भरलेलं पात्र यातून आपल्याला दिसतंय. या धरणाचं गेल्या वर्षी निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्याचं उघड झालं होतं आणि पावसाळ्यापूर्वी तेलंगणा सरकारनं या धरणाची युद्धपातळीवरती दुरुस्ती करून घेतली आणि या धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे सिरोंचा तालुक्यातील गोदावरी नदी काठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय न्यूज एटीन लोकमतवरती मेडिगट्टा धरणाची आणि एकूण पंच्याऐंशी दरवाजे आहेत या धरणाचे जे उघडण्यात आलेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत आहेत. महेश, हे भलं मोठं धरण आपल्याला या ड्रोनच्या माध्यमातून घेतलेल्या दृश्यामध्ये दिसतंय. आपण ही दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय एक्सक्लुझिव्ह अशी. काय सध्याची तिकडची स्थिती आहे?
श्वेता, हे तेलंगणा सरकारनं महाराष्ट्राच्या सीमेला लागून पोचमपल्ली गावाजवळ गोदावरी नदीवर उभारलेलं आहे. ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून तीन वर्षात उभारण्यात आलेलं हे धरण आहे आणि या धरणाच्या सुरुवातीपासूनच सतत वाद होत राहिलेला आहे.
हम्म
आणि गेल्या वर्षी या धरणाचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम उघड झालं होतं, त्यामुळे केसीआर यांना प्रचंड अडचणींना तोंड द्यावं लागलं होतं. त्यांच्या पंधरा ते वीस जागा या धरणामुळे पडल्या होत्या, लोकांचा रोष होता. आता परिस्थिती अशी आहे की तेलंगणा सरकारने पावसाळ्यापूर्वी या धरणाची युद्धपातळीवर दुरुस्ती केली होती आणि पावसाळ्यात हे धरणाचं नेमकं काय होईल लोकांचं याकडे लक्ष होतं. आता आपण पाहतोय गोदावरी कसं रौद्र रूप धारण करत आहे. गोदावरी नदीचं संपूर्ण पाणी आठ लाख क्युसेक्स पेक्षा पाणी या धरणामध्ये येत आहे आणि पंच्याऐंशी दरवाजे खुले आहेत. आठ लाख एकोणीस हजार पाचशे क्युसेक्स पाणी यामध्ये विसर्ग सुरू आहे. महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा जो सिरोंचा तालुक्याचा सिरोंचा तालुक्याला लागून गोदावरी नदी वाहते आणि हा मेडिगट्टा धरणाचा संपूर्ण पात्र मधून सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते या सिरोंचा तालुक्याच्या नदीकाठावरील गावांना लागूनच जात असते. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. एकूण परिस्थिती अशी आहे की सध्या तरी मेडिगट्टा धरणाचे संपूर्ण दरवाजे खुले आहेत. हा धरण एक किलोमीटर लांबीचा आहे, पंच्याऐंशी दरवाजे आहे. हा ड्रोनचे फुटेज एक्सक्लुझिव्ह आपण न्यूज एटीन लोकमतच्या दर्शकांसाठी आपण दाखवत आहोत.
हो,
याची तीव्रता, भव्यता कशी या धरणाची यातून दिसून पडते. राजकीय दृष्ट्या वाद.
अगदी बरोबर आहे महेश, आणि ही भव्यता आपल्याला धरणाची या दृश्यांमधनं दिसते. सध्या या धरणाचे पंच्याऐंशीच्या पंच्याऐंशी दरवाजे उघडे आहेत आणि म्हणूनच गोदावरी नदी काठच्या जे काही रहिवासी आहेत त्यांना प्रशासनानं सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.